TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.
आज महाराष्ट्र पॅव्हिलियनमध्ये मी आणि आमचे उद्योगमंत्री आम्ही खूप मोठ्या प्रमाणात MOU sign केलेले आहेत. सगळ्या क्षेत्रांमध्ये इन्व्हेस्टमेंट येते आणि विशेषतः महाराष्ट्राच्या सगळ्या भागांमध्ये इन्व्हेस्टमेंट येते आणि अनेक चांगले पोर्टफोलिओज आज आम्ही साईन केलेले आहेत. उद्या देखील आम्ही साईन करणार आहोत.
TV बुलंद सेनेवर महत्वाची बातमी बघतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले दावोसमध्ये विविध प्रकारचे उद्योजकांसोबत करार. जालना लोकसभेचे नेते Santosh Kolhe Patil यांनी केले निर्णयाचे जोरदार स्वागत.
TV Bulandsena news network, रोखठोक Marathi number 1 channel.
TV Bulandsena 23 जानेवारी 2025.